नमस्कार. आज आपण वाराणसीमध्ये उघडकीस आलेल्या एका मोठ्या सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. आपल्या स्रोतांमधून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार डिजिटल अटक या नावाखाली चक्क ₹1.10 कोटी रुपयांचा घोटाळा झालाय.
हो, नमस्कार. आणि हे प्रकरण म्हणजे हे खूप गंभीर आहे. यात केवळ फसवणूक नाही, तर बनावट अधिकारी, मनी लॉन्ड्रिंगचे खोटे आरोप आणि आंतरराष्ट्रीय कनेक्शनसुद्धा दिसतायत.
अगदी. ही कार्यपद्धती खूपच म्हणजे खूपच धक्कादायक आहे. आपण याचा जरा सविस्तर उलगडा करूया आज.
हो, नक्कीच. आणि हे बघा, सायबर गुन्हेगारी कशी वाढत चालली आहे आणि त्यांचे मार्ग कसे बदलतायत याचे उत्तम उदाहरण आहे. विशेषतः भीतीचा वापर कसा करतात बघा लोकांना जाळ्यात ओढायला, डिजिटल अटकसारखी कल्पना वापरून.
सुरुवात कशी झाली? तर वाराणसीत महेश प्रसाद म्हणून एक व्यक्ती आहेत. त्यांना एक फोन आला. पलीकडून बोलणारे म्हणाले की ते CBI आणि पोलीस अधिकारी आहेत. आणि त्यांनी सांगितलं की प्रसाद यांच्या नावाचा वापर करून तब्बल 538 कोटी रुपयांचं मनी लॉन्ड्रिंग झालंय.
538 कोटी म्हणजे विचार करा, सामान्य माणसाला ऐकूनच किती मोठा धक्का बसेल. इथेच खरी मानसिक खेळी सुरू झाली. बनावट कागदपत्र दाखवली गेली असतील, फोन नंबर स्पूफ केले असतील.
हो.
आणि मग दिली डिजिटल अटकची धमकी, म्हणजे घरातूनच अटक.
आणि मग तपासात सहकार्य करण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून तब्बल ₹1.10 कोटी रुपये वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करायला लावले.
₹1.25 कोटी, अरे बापरे.
पण मला एक प्रश्न पडतो, इतकी मोठी रक्कम देताना त्या व्यक्तीला काहीच म्हणजे संशय नाही आला? हे थोडं कोड्यात टाकणारं नाही का?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. इथे फक्त भीती नाहीये, आपल्या कायद्याच्या प्रक्रियेबद्दलचं अज्ञान आहे बऱ्याचदा, आणि अधिकारासमोर आपण कसे दबून जातो याचा गैरफायदा घेतला जातोय. आणि ते काय करतात, बनावट ॲप्स, बनावट इंटरफेस वापरून असा देखावा उभा करतात की तपास खरंच चालू आहे. मग समोरचा माणूस पूर्ण गोंधळून जातो, विचार करण्याची क्षमताच राहत नाही मग.
आणि यात ते अकाउंट म्युल्स वापरले गेले तसं कळतंय. म्हणजे नेमकं काय?
अकाउंट म्युल्स म्हणजे असे लोक शोधायचे ज्यांच्या नावावर बँक खाती उघडायचे. मग त्यांचे पासबुक, ATM cards सगळं हे गुन्हेगार स्वतःकडे ठेवायचे. प्रसाद यांच्याकडून जे पैसे घेतले ते याच खात्यांमध्ये टाकले, मग तिथून अनेक खात्यांमध्ये फिरवले, परकीय चलनात बदलले आणि मग परदेशात जे सूत्रधार आहेत त्यांच्यापर्यंत पोचवले. म्हणजे हे जाळं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं आहे.
बरं. पोलिसांनी तिघांना अटक केली, बरोबर? वाराणसी सायबर क्राईम युनिटने?
हो, तिघांना अटक झाली आहे. गोरखपूरचा सुमित गुप्ता, लखीमपूर खेरीचा उत्कर्ष वर्मा आणि गौतम बुद्धनगरचा अरविंद कुमार वर्मा.
आणि विशेष म्हणजे या तिघांना आधी पण अटक झाली होती म्हणे, नोएडा आणि लखनौमध्ये.
हो, अगदी. म्हणजे हे सराईत गुन्हेगार आहेत. सायबर गुन्ह्यांमध्ये यांचा हात आहे आधीपासून.
त्यांच्याकडून काय काय जप्त केले पोलिसांनी?
हं.
8 मोबाईल फोन्स जप्त केलेत. महागडे आहेत ते म्हणे, साधारण 3 लाखांचे. 13 SIM cards, 7 ATM cards, chequebook, passbook आणि ₹70,000 रोख रक्कम पण मिळाली आहे.
बापरे.
त्यांच्यावर आता भारतीय न्याय संहिता म्हणजे BNS आणि IT कायद्यानुसार गुन्हे दाखल झालेत. कलमं पण गंभीर आहेत, फसवणूक, तोतईगिरी, ओळख चोरी. पण हे अटक झालेले लोक म्हणजे मोठ्या रॅकेटचा एक छोटा भाग असू शकतो. पोलीस आता आंतरराष्ट्रीय लिंक्सचा तपास करत आहेत.
तर मग या सगळ्या प्रकरणातून आपण काय शिकायचं किंवा काय दिसतंय? सायबर गुन्हेगार आता फक्त टेक्नॉलॉजी वापरून फसवत नाहीत, तर ते लोकांच्या मनात भीती निर्माण करून, अधिकाराचा गैरवापर करून त्यांना भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या लुटतायत.
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा धडा म्हणजे जागरूकता आणि पडताळणी. कोणीही स्वतःला पोलीस, CBI, ED, कुणीही अधिकारी सांगून पैशांची मागणी करत असेल तर घाबरून अजिबात जायचं नाही. आधी त्या व्यक्तीची ओळख खरी आहे का, प्रकरण खरं आहे का हे तपासायला हवं.
बरोबर, कारण कोणताही खरा तपास अधिकारी असा ऑनलाईन पैसे मागत नाही, नाही का?
कधीच नाही.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की डिजिटल अटकसारखी पूर्णपणे म्हणजे काल्पनिक संकल्पना वापरून लोकांना इतक्या मोठ्या प्रमाणात कसं काय फसवलं जाऊ शकतं?
हाच कळीचा मुद्दा आहे, नाही का? म्हणजे आपली जी डिजिटल ओळख आहे, आपले आर्थिक व्यवहार आहेत, ते या ऑनलाईन जगात किती सुरक्षित आहेत? तंत्रज्ञान आपलं आयुष्य सोपं नक्कीच करतंय, पण तेच आपली कमजोरी तर बनत नाहीये ना? यावर खरंच आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.